लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
नुकताच एसटीचा 77वा वर्धापन दिन आळसंद येथे सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी एसटीचे कलर काम करून एसटीला फुगे व फुलांनी सजवण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नियोजन धनाजी जाधव, राजू नवाळे, सागर जाधव, ओंकार शिरतोडे, सदाशिव देवकर, डॉक्टर गिरीश, सतीश ठाकूर, विकास बारबट्टे, असलम शिकलगार, शिवाजी जाधव, हिम्मत माळी, युवराज थोरात, गणेश पवार, केशव माळी, चंद्रकांत घोरपडे, शिवाजी थोरात यांनी केले होते. एसटीच्या नावाचे केक कापून एसटीचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना प्रवासी.
केलेला एसटीचा वर्धापन दिन मला खूप खूप आनंद झाला. आळसुंदच्या ग्रामस्थांचे खूप खूप आभार आणि कंडक्टर ड्रायव्हरांना जे टॉवेल टोपी वगैरे केली ते मला खूप आवडलं. आणि आज पहिला दिवस 1 जूनचा वेगळं काय ते बघायला मिळालं, मला खूप छान वाटलं.
मी सुधीर सपाटे, इस्लामपूर आगार वाहन परीक्षक. आज आपल्या एसटीचा 77वा वर्धापन दिन या आळसुंद गावी दरवर्षी होतो, आजही झालेला आहे आणि त्याबद्दल मी आळसुंदकरांचे विशेष आभार मानतो. त्यांचं एसटीवर असणारं प्रेम हे सगळ्यांना जग जाहीर आहे. एवढं बोलून मी संपवतो.
बार मी आळसंद गावची रहिवासी आहे. आज आमच्या आळसंद गावामध्ये एसटीचा 77वा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. तर सर्व महिला वर्ग, लहान मुलं व सर्व कर्मचारी वर्ग वगैरे त्यांनी हजेरी लावलेली आहे आणि अत्यंत छान प्रकारे वर्धापन दिन साजरा केला.
काय वाटते तुम्हाला? ही परंपरा आळसंदमध्ये साजरी केली जाते.
मी आळसंद गावची आहे याबद्दल मला खूप अभिमान वाटतो की आमच्या गावामध्ये हा वर्धापन दिन साजरा केला जातोय. म्हणजे आता आमच्या एसटीवरती आता जी आम्ही बसलेली आहे, जी विटा कोल्हापूर अशी एसटी आहे ज्याच्यावरती लिंगेश्वर एक्सप्रेस असं लिहिलेलं सुद्धा आहे. जे आमच्या गावामध्ये लिंगेश्वर महाराजांचा जो मठ आहे, जेवढी ख्याती आहे त्याबद्दल मला खूप अभिमान आहे.
एसटी प्रेमी संघटना आळसंद यांच्या वतीनं या 77व्या वर्धापन दिनामध्ये आम्ही आज हार्दिक शुभेच्छा देतोय. ग्रामीण भागाची लोकवाहिनी असणारी ही लालपरी अशीच कायमस्वरूपी प्रत्येक गावागावामध्ये, गावीगावी अशीच जोरजोरात चालली पाहिजे.
दरवर्षीप्रमाणे तुमचे यावर्षी देखील तुमचं नियोजन नेटक्याच आहे.
गेले 13 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये साजरा करतोय, आळसंद गावामध्ये, आणि आमचे सर्व सहकारी मित्र यांच्या संघ म्हणजे यांच्या सर्वांच्या साथीनं आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो.
लालपरीचा 77वा वर्धापन दिन महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील रक्तवाहिनी असं म्हणलं तर काय वावगं होणार नाही, कारण सुरक्षित आणि खात्रीशीर असा प्रवास आपल्या ग्रामीण भागातील, शहरी भागातील लोकांना सुरक्षित प्रवास करणारी ही लालपरी आज या 77व्या वर्षात 77व्या वर्धापन दिन साजरा होत आहे. आणि या लालपरीला मी आमच्या आळसंद ग्रामस्थांच्या सर्व हे लालपरी प्रेमींच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि प्रवाशांना आणि ग्रामस्थांना सुद्धा विनंती करतो की लालपरीनंच प्रवास करावा. आणि या लालपरीवर लहानपणापासून आपला विश्वास आहे आणि आत्तासुद्धा विश्वास आहे. आणि मी सर्वांना, एसटी कर्मचाऱ्यांना आणि सर्वांना लालपरीच्या 77 वर्धापनानिमित्त शुभेच्छा देतो.
नाव सुहास सूर्यवंशी, चालक विटा डेपो. मी एसटीवर करणाऱ्या आळसंद गावच्या सर्व लोकांचं, प्रेमींचं आभार मानतो. ही अशीच परंपरा कायम चालू राहावी, सगळ्या गावाने त्याचा आदर्श घ्यावा, हेच एवढं बोलून.